जीवनात आपण सगळेच स्वप्न पाहतो. स्वप्न पाहणं सोपं असतं, पण त्यासाठी झगडणं ते मात्र फार कठीण असतं. आज मी तुम्हाला एका अशा मुलाची कथा सांगणार आहे ज्याला सगळ्यांनी हरलेला म्हटलं, पण त्याने स्वतःला विजेता बनवलं. एका छोट्याशा गावात आरव नावाचा मुलगा राहायचा. घरची परिस्थिती गरीब, वडील मजूर आणि आई धुणं भांडी करून घर चालवत होती. शाळा साधारण होती, पण आरवच्या डोळ्यात मोठी स्वप्न होती. तो नेहमी म्हणायचा, एक दिवस मी मोठं होणार. गावकऱ्यांना हे ऐकून हसू यायचं. ते टोमणे मारायचे, अरे तुझ्यासारखा गरीब मुलगा काय करणार, तू अभ्यासातही चांगला नाहीस. आरवला वाईट वाटायचं, पण त्याच्या मनात एक आवाज नेहमी घुमायचा, नाही, मी काहीतरी करणारच. दहावीची परीक्षा झाली आणि त्या परीक्षेत आरव नापास झाला. आईच्या डोळ्यात पाणी आलं, पण पण गावकरी त्याच्यावर हसत होती. हे पाहून आरव खूप निराश झाला. त्याने गाव सोडलं आणि शहरात काम शोधायला गेला. शहरात त्याला एका हॉटेलमध्ये काम मिळालं, भांडे घासण्याचं. सकाळपासून रात्रीपर्यंत तो भांडे घासत राहायचा. हात दुखायचे, पोट रिकामं राहायचं, पण मनात एक ठाम विचार होता, मी असं आयुष्य नाही जगणार. एका दिवशी त्या हॉटेलमध्ये एक मोठा बिझनेसमॅन आला. आरवने त्याला जेवण देताना विचारलं, सर, तुम्ही इतके मोठे कसे झालात? बिझनेसमॅन शांतपणे हसला आणि म्हणाला, मी अपयश मान्य केलं, पण प्रयत्न सोडले नाहीत. हरलेला तोच असतो जो प्रयत्न करणं थांबवतो. ही वाक्य आरवच्या आयुष्यात प्रकाश टाकून गेली. त्याने मनाशी ठरवलं, आता कितीही कठीण असलं तरी मी प्रयत्न थांबवणार नाही. आरव सकाळी काम करायचा, दुपारी अभ्यास आणि रात्री पुन्हा काम. झोप कमी, थकवा जास्त, पण शिकायची भूक अपार होती. लोक अजूनही हसत होते, टोमणे मारत होते, पण आत्ता त्याला त्याची पर्वा नव्हती. तो स्वतःला सतत सांगायचा, स्वप्न मोठी ठेवायची आणि त्यासाठी झगडायचं.
काही वर्षांनी आरव बारावी पास झाला. तो कॉलेजला गेला. तिथे त्याने छोटासा व्यवसाय सुरू केला, जुन्या पुस्तकांची विक्री. गावकऱ्यांनी पुन्हा हसून म्हटलं, यात काय मोठं आहे? पण आरव ठाम राहिला. त्याने त्यात सुधारणा केली. डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केला, होम डिलिव्हरी सुरू केली. हळूहळू त्याचा व्यवसाय वाढू लागला आणि पहिल्यांदा त्याला जाणवलं, हो, मी आता जिंकतोय. काही वर्षांनी आरवचं छोटं स्टार्टअप मोठ्या कंपनीत बदललं. ज्यांनी त्याला चिडवलं होतं तेच लोक आता टाळ्या वाजवत होते. आईच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू होते. आरव मंचावर उभा राहून म्हणाला, माझ्या आयुष्याने मला शिकवलं, हरायचं तर फक्त भीतीला, पण प्रयत्नांना कधीच नाही. अपयश म्हणजे शेवट नाही, ते तर एका नवीन सुरुवातीचं दार आहे. मित्रांनो, आरवची कथा आपल्याला शिकवते, कुठून आलात ते महत्त्वाचं नाही, कुठे पोचणार आहात ते महत्त्वाचं आहे. अपयश म्हणजे हार नव्हे, तो एक अनुभव आहे. स्वप्न मोठी ठेवा, कारण मोठं स्वप्न मोठं यश निर्माण करतं. आणि लक्षात ठेवा, जिंकणारा तोच असतो जो शेवटपर्यंत प्रयत्न करत राहतो. म्हणून आजपासून अपयशाला घाबरू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमच्या स्वप्नांसाठी झुंज द्या, कारण एक दिवस तुम्हीही जगाला अभिमानाने सांगाल, मी हरलेला नव्हतो, मी तर विजेता होतो. धन्यवाद.